नमस्कार मंडळी, मी श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृत वाचत आहे. आपले 1 ते 6 अध्याय वाचून झालेले आहेत आणि पहिल्या अध्यायापासून सगळ्यांच्या खूप छान व्ह्यूज येत आहेत, त्यामुळे मी प्रचंड आनंदित आहे. म्हणजे मी वाचलेलं लोकांना आवडतं आहे असं मी आत्ता सध्या गृहीत धरते. तर असाच तुमचा सगळ्यांचा प्रतिसाद येत राहू दे. तुम्ही हे प्रवास करताना ऐका, जेव्हा शांत बसलेले असाल तेव्हा ऐका, रात्री झोपताना ऐका. गृहिणींनी अगदी स्वयंपाक करताना जरी ऐकलं तरीही चालेल, म्हणजे जेणेकरून काय होईल की त्यांचं ऐकलं जाईल. तर आपल्याला परमार्थ करायची इच्छा खूप असते, मनात खूप असतं की बाबा चला देवाचं पुस्तक घेऊन वाचत बसावं, पण सवड होत नाही, ॲक्च्युली सवड होत नाही. म्हणजे माझंही तेच होत होतं की बाबा माझी इच्छा खूप होत होती पण मला सवड होत नव्हती. पण मी एक दिवस ठरवलं की नाही, आता आपल्याला देवाचं वाचायला सुरुवात करायचीच, अशा ह्याने मी सुरुवात केली आणि मी आता 6 अध्याय वाचून झालेले आहेत आपले आणि 7वा अध्याय आजपासून मी चालू करते. तर तुम्ही वाचते, तुम्ही ऐका. चला सुरुवात करूया आपण. श्रीपादराजम शरणं प्रपद्ये. अध्याय 7, खगोल वर्णन. श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृताचा महिमा. पहाटे श्री तिरुमलदासांनी आपले आन्निक उरकून सांगण्यास सुरुवात केली. ते म्हणाले, अरे शंकर भट्टा, श्रीपाद वल्लभांचे दिव्य चरित्र अद्भुत, अतर्क्य व अपूर्व असे आहे. तुझ्यावर त्यांचा अपार स्नेह असल्याकारणाने त्यांचे दिव्य चरित्र लिखाण करण्याचे महत्भाग्य तुला लाभले आहे. असा हा दिव्य योग श्रींच्या संकल्पाने तुला लाभला आहे. श्रीपादांचे एकाच वेळी अनेक ठिकाणी प्रकट होणे. नरसावधानी मृत्युमुखातून बाहेर पडल्यावर त्यांच्यातील आकर्षण शक्ती क्षीणावली. पूर्वी साधना करीत असताना ज्या मनुष्याचे ते ध्यान करीत तो कितीही दूर असला तरी आकर्षित होऊन त्यांच्याजवळ येत असे. ती शक्तीसुद्धा आता क्षीणावली होती. जे लोक पूर्वी त्यांना घाबरत होते ते आता अजिबात घाबरेनासे झाले. वेळ पडल्यास त्यांचा उपहास करून त्यांना दुखवीत असत. त्यांची आर्थिक स्थितीसुद्धा खालावत चालली होती. दोन वेळच्या पोटभर जेवणाची सुद्धा काही वेळा भ्रांत पडत असे. अशा कष्टमय अवस्थेत ते आक्रोश करीत घराबाहेर आले. त्यावेळी महाचार्य बापनाचार्यलू त्यांच्या नातवास कडेवर घेऊन आपल्या घराकडे जात होते. राजशर्मांच्या घराकडून वळसा घेतल्यावर जो मार्ग येई तो थेट बापनाचार्युलूच्या घराकडे जात असे. श्रीपाद बालपणी आपल्या घरापेक्षा अधिक वेळ आपल्या आजोबांच्या घरीच राहत. श्री नरसिंह वर्मा व श्री व्यंकटेप्पा श्रेष्ठी यांच्या घरीसुद्धा स्वेच्छेने जात. श्रीपादांशी बोलावे असे नरसावधानींच्या मनात आले.
त्या गोंडस आणि लढीवाळ अशा दिव्य बालकास एकदा तरी कडेवर घेऊन लाड करावेत असे त्यांना वाटले. नरसावधानींची दृष्टी श्रीपादांवर पडली. श्रीपादांनी नरसावधानींकडे पाहून मंद स्मित केले. ते स्मितहास्य अत्यंत मोहित करणारे होते. नरसावधानी भिक्षेसाठी श्रेष्ठींच्या घरी गेले. तेथे श्रीपाद नरसावधानी भिक्षा घेऊन ते नरसिंह वर्मांच्या घरी गेले. तेथे त्यांना श्रीपाद नरसिंह वर्मांच्या खांद्यावर खेळत असलेले दिसले. नरसावधानींकडे पाहून श्रीपाद पुन्हा मिश्किलपणे हसले. एकाच वेळी बालक श्रीपाद श्रेष्ठींच्या घरी, वर्माच्या घरी व आजोबा बापनाचार्युलू यांच्या घरी होते. नरसावधानींना हे स्वप्न आहे का विष्णुमाया आहे हे कळतच नव्हते. गावातील लोक नरसावधानींचा छळ करू लागले. पादगया क्षेत्रातील स्वयंभू दत्ताची मूर्ती अदृश्य होण्यामागे नरसावधानींचा हात आहे अशी लोक निंदा करू लागले. या लोकनिंदेने पीडित होऊन नरसावधानी भ्रमिष्टासारखे घरी परतले. त्यांना अशा स्थितीत पाहून त्यांची पत्नी अत्यंत दुःखी झाली. तिच्या मनातील वेदना प्रकट करण्यासाठी ती देवघरात गेली. तेव्हा तिने पाहिलेले दृश्य आश्चर्यकारक होते. त्यांच्या देवघरात श्रीपाद बसलेले होते. त्यांना पाहून त्या पती पत्नीला अतिशय आनंद झाला. त्या उभयतांनी श्रीपादांना राजगिऱ्याच्या भाजीचे भोजन करण्याचा आग्रह केला, परंतु श्रीपादांनी जेवण्यास नकार दिला. काल, कर्म आणि कारण या तिन्हीचा एकाच वेळी संयोग झाल्यास असे अलभ्य योग जुळून येतात. विवेकवंत अशा योगांचे लाभ करून घेतात, तर अविवेकी या लाभास मुकतात. श्रीपाद प्रभूंनी त्या पती पत्नीच्या विनंतीस होकार दिला, परंतु या जन्मीसाठी नसून पुढल्या जन्मीसाठी. पुढल्या जन्मी ते महाराष्ट्राच्या पुण्यभूमीतून श्री नरसिंह सरस्वतीच्या अवतारात त्यांच्या घरी अवश्य भोजन घेतील असे त्यांनी वचन दिले होते. एखादे समयी सूर्यचंद्राच्या गती बदलणे साध्य होईल, परंतु प्रभूंच्या वचनाच्या विरुद्ध जाणे पंचभूतांसहित कोणत्याच जीवास शक्य नसते. जग जरी हिंदोळले, युग जरी पालटले तरी श्रीपादांच्या लीला नित्य सत्य व नित्य नूतन आहेत. देवघरात बसून श्रीपाद प्रभूंनी नरसावधानी आणि त्यांच्या धर्मपत्नीस हितोपदेश केला. हा उपदेश दत्तभक्तांना अत्यंत उपयोगी असा आहे. नरसावधानी व श्रीपाद श्रीवल्लभांच्या मध्ये झालेला संवाद व श्रीपाद प्रभूंचा उपदेश. प्रश्न: तू कोण आहेस? देवता, यक्ष, मांत्रिक? उत्तर: मी मीच आहे. पंचभूतात्मक सृष्टीतील अणुरेणूमध्ये विद्यमान असलेली अदृश्य शक्ती ती मीच. पशुपक्ष्यांसहित समस्त प्राणीमात्रामध्ये मातृ व पितृ स्वरूपाने स्थित आहे तो मीच. सकल सृष्टीचा गुरुस्वरूप पण मीच आहे. प्रश्न: श्री दत्तप्रभूंचा अवतार आहेस का? उत्तर, निसंशयाने मी दत्तच आहे. तुम्ही शरीरधारी असल्याने तुम्हाला माझी ओळख पटण्यासाठी मी शरीर धारण केले आहे. वास्तवात मी निराकार व निर्गुण आहे. परत पुढला प्रश्न, म्हणजे तुला आकार व गुण नाही एवढेच का? एवढेच ना? उत्तर, निराकार असणे सुद्धा एक आकारच आहे. तसेच निर्गुण असणे हा देखील एक गुणच आहे. साकार व निराकार, सगुण व निर्गुण यांचा आधार मी तोच आहे, तो मीच आहे आणि त्याच्या पलीकडे आहे असे जाण. पुढचा प्रश्न, सर्वस्व तूच असताना प्राणीमात्रांना सुखदुःख का संभवतात? उत्तर, तुझ्यात असलेला तू जीव आहेस व तुझ्यात असलेला मी परमात्मा आहे. तुझ्यात कर्तृत्व भावना असेपर्यंत तू मी होऊ शकत नाही. जोपर्यंत तुझ्यात कर्तृत्व भावना असेल तोपर्यंत सुख दुःख पाप पुण्य अशा द्वंद्वातून तुझी सुटका होऊ शकत नाही. तुझ्यातला तू नष्ट होऊन तुझ्यातला मी उच्च दशेत असेल तेव्हा तू माझ्या निकट असशील. जसे जसे तू माझ्या निकट येशील तसा तसा तू सुख दुःख पाप पुण्य या द्वंद्वातून मुक्त होशील. तू माझ्या आश्रयी असताना सुख संपन्न होशील. पुढचा प्रश्न, जीवात्मा व परमात्मा हे वेगवेगळे आहेत असे काहींचे म्हणणे आहे. जीवात्मा व परमात्म्याचे घनिष्ठ संबंध आहेत असे काहींचे म्हणणे आहे. तर जीवच परमात्मा आहे असे काहींचे म्हणणे आहे. यातील खरे काय? उत्तर, तू वेगळा व मी वेगळा अशी भिन्नत्वाची भावना असली तरी हरकत नाही. तुझ्यातला अहंकार नाश पावल्यावर आपण दोघे द्वैतात स्थित असता आनंदाची प्राप्ती होईल. तुझ्या अनुग्रहामुळे सगळे चालत असून तू केवळ निमित्त मात्र आहेस. या तत्वाचे अनुसरण केल्याने सुद्धा आनंद स्थितीत पावशील. मोहाचा क्षय झाल्याने द्वैत स्थितीमध्ये असताना सुद्धा तू मोक्षसिद्धी पावशील. तुझ्यात आणि माझ्यात अत्यंत सामिप्य असताना मी तुझ्याद्वारे स्वतःस व्यक्त करतो. माझ्यातील सर्व शक्ती तुझ्याद्वारे अभिव्यक्त होत असताना तुझ्यातला अहंकार नाश पावून मोहक्षय झाल्याने या विशिष्ट असलेल्या अद्वैत स्थितीमध्येच आनंदाची प्राप्ती होईल. मोह नसल्यामुळे हा सुद्धा मोक्षच होय. तुझा अहंकार पूर्णपणे नाश पावल्याने कर्तृत्वाची भावना नाहीशी होईल. तुझ्यात तू नसून केवळ मी असलेल्या त्या स्थितीत मनाच्या कल्पनेने आकलन न होणाऱ्या ब्रह्मानंदाचा अनुभव करत असतो. म्हणून अद्वैत स्थितीत असला तरी मोक्षप्राप्ती करू शकतो. द्वैत स्थितीत असला तरी विशिष्टाद्वैत किंवा अद्वैत स्थितीत असला तरी मोक्षसिद्धी ब्रह्मानंद स्थिती मात्र एकच. ती स्थिती मनवाचा यास अगोचर आहे, केवळ अनुभवाने जाणले जाते. पुढला प्रश्न, अवधूत स्थितीत असलेले काही जण ते स्वतः ब्रह्म असल्याचे सांगतात, तर तू अवधूत आहेस का? उत्तर, नाही, मी अवधूत नाही, मी ब्रह्म आहे आणि ब्रह्म सर्वस्व असल्याचे अवधूतांचे अनुभव आहेत. तर मी ब्रह्म असून मी सर्वोत्तमी असल्याची स्थिती माझी आहे.
प्रश्न, तरी या किंचित भेदाचे रहस्य मला उमगले नाही. उत्तर, समस्त संसारबंधातून मुक्त झालेले अवधूत माझ्यात लीन होऊन ब्रह्मानंद सुखाचा अनुभव घेतात. त्यांच्यात व्यक्तित्व नाही. व्यक्तित्व नसल्याने ते संकल्परहित असतात. या सृष्टीच्या महासंकल्पात, महाशक्तीत मी आहे. जीव म्हणविणाऱ्या मायाशक्तीत पण मी आहे. माझ्यात लीन झालेले अवधूतसुद्धा तू परत जन्म घे अशी माझी आज्ञा झाल्यास त्यांना जन्म घेणे भाग आहे. संकल्पयुक्त सत्य ज्ञानानंद स्वरूप माझे आहे, तर संकल्परहित सत्य ज्ञानानंद स्वरूप त्यांचे आहे. प्रश्न, बीजास भाजल्याने परत अंकुरित होत नाही, तसेच ब्रह्मज्ञान प्राप्त करून ब्रह्ममय झालेल्यांना परत जन्म घेणे कसे बरं साध्य होईल? उत्तर, भाजलेल्या बीजांचे पुनरंकुरित न होणे हा सृष्टीचा धर्म आहे. भाजलेल्या बीजांना पुनरंकुरित करणे हे सृष्टीकर्त्याचे शक्ती सामर्थ्य आहे. खरे पाहता माझा अवतार या सिद्धांताद्वारे सत्य धर्म निरूपण करण्यापूर्वी झाला आहे. प्रश्न, दत्तप्रभू श्रीपादा विवरण करावे. उत्तर, भूत भविष्य वर्तमान हे अवस्थात्रय तसेच सृष्टी स्थिती लय इत्यादी त्रयांचे अतिक्रमण करून वडील अत्री महर्षी प्रसिद्ध झाले. सृष्टीतील कोणत्याही जीवाविषयी किंवा कुठल्याही वस्तूविषयी असूया, द्वेष लेशमात्र नसल्याकारणाने माता अनुसूया विख्यात झाली. ब्रह्मा, विष्णू, रुद्र यांस आधार व अतीत असलेल्या त्या परमज्योती स्वरूपाचे दर्शन प्राप्त करण्यासाठी अत्री महर्षीने घोर तपश्चर्या केली. त्या परमज्योती स्वरूप परमात्म्याने आपल्या अमृत दृष्टीने सृष्टीतील प्रत्येक प्राण्यास व वस्तूस अवलोकन करून अनुग्रह करावा या हेतूने अनुसूया मातेने तपाचरण केले होते. कर्मसूत्राप्रमाणे पाप पुण्यास अनुसरून सुखदुःख प्राप्त होत असल्याकारणाने महापापाचे फळ स्वल्प व स्वल्प पुण्याचे फळ अधिक व्हावे या संकल्पाने अनसूया प्रार्थना करीत असे. कठीण अशा लोहखंडास जिवंत व खाण्यास योग्य अशा चण्यांमध्ये आपल्या तपोबलाने मातेने रूपांतर केले. खनिजातील चैतन्य निद्रा अवस्थेत असते. तरु गुल्मादीमध्ये अर्धनिद्रेवस्थेत असते. पशुमध्ये पूर्ण चैतन्याची स्थिती असते. खनिज म्हणून जन्मास येऊन मरण पावणे, नंतर वृक्षेतर जन्म घेऊन तदनंतर पशुजन्म पाहून शेवटी मनुष्यजन्म घेतलेल्या मानवाने विवेक, ज्ञान व वैराग्यवंत होऊन त्यांच्यात सुप्त असलेल्या परमात्मा शक्तीस जागृत करून मोक्ष प्राप्त केला पाहिजे. प्रकृतीतील परिक्रमणाचा धर्म परमात्म्याच्या अनुग्रहाने बदलू शकतो असे मातेने सिद्ध केले. त्रिमूर्तींच्या रूपात असलेले चैतन्य जागृत अवस्थेत असल्याकारणाने निद्रावस्थेत बदलून त्यांना लहान बालकाचे रूप दिले.
त्रिमूर्तींच्या शक्ती एकवटून अनघा देवी रूप धारण केले. दत्तात्रेयांचा अवतार घेऊन त्यांनी अनघा देवींचा अर्धांगिनी म्हणून स्वीकार केला. श्रीपाद श्रीवल्लभधारी वामभागी अनघादेवी व दक्षिणभागी दत्तात्रेय असून अर्धनारीश्वर रूपाने प्रभूंचा जन्म झाला. अशा महोत्तर सृष्टीस आपल्या संकल्प मात्रेने सृजन करण्याचे शक्ती सामर्थ्य असलेल्या प्रभूस आवश्यकतेनुसार सृष्टीधर्मांमध्ये बदल घडविणे सहज शक्य आहे असे तू जाण. प्रश्न. पुढचा प्रश्न आता वाचते. श्रीपादा, सृष्टी धर्मामध्ये बदल घडविण्याचे सामर्थ्य असलेला तू माझ्या दारिद्र्याचे हरण करू शकत नाहीस का? उत्तर. अवश्य तुझे दारिद्र्य हरण करीन, परंतु पुढल्या जन्मी. थोडेफार दारिद्र्य भोगल्यावर राजगिऱ्याचा विषय अगदी क्षुल्लक होता, तरी तुला राजगिऱ्यावर इतका मोह होता. आई वडील आणि आजोबा कोणाकडूनही याचना केली नव्हती. माझ्यासारख्या बालकाचा आहार असणार तो किती? राजगिऱ्याची इच्छा झाल्याबरोबर तू दिले असते तर आजची स्थिती उद्भवली नसती, पण आता ती वेळ गेली. तुझ्या मनातील मालिन्य दूर करण्यासाठी तुझे हे जीवन पुरणार नाही. प्रत्येक मनुष्य आपल्या पुण्यफल, आयुष्य, ऐश्वर, कीर्ती, धन, सौंदर्य इत्यादी रूपाने पावतो. पापाचे फल म्हणून दारिद्र्य, अल्पायुषी, कुरूप, कुख्याती इत्यादी पावतो. तुझ्या पुण्याचा अधिक भाग काढून तुला आयुष्य दिले, जेणेकरून तुझे पुण्य अर्ध झाले, खर्च झाले. आता तुझे पाप जास्त असल्या कारणाने दारिद्र्य भोगले पाहिजे. तरी स्वयंभू दत्ताची आराधना केल्या कारणाने दारिद्र्य असले तरी दोन वेळचे अन्न तुला लाभेल असा तुला माझा आशीर्वाद आहे. पुढचा प्रश्न वाचते. प्रश्न. हे श्रीपादा, वर्णाश्रम धर्माप्रमाणे वर्तन करावे असा शास्त्राचा निर्धार आहे. तुमच्या आजोबांनी वैश्यांना पण वेदोक्त पद्धतीने उपनयन करता येईल असा जो निर्णय दिला तो चुकीचा नाही का? उत्तर. सत्य ऋषीश्वरांच्या निर्णयात खोट शोधण्याचा प्रयत्न केल्यामुळे तुझी जिव्हा छाटून टाकली पाहिजे. आजोबा म्हणजे तुला कोण वाटतं? ते साक्षात भास्कराचार्य होत. विष्णुदत्त व सुशीला स्वार्थ म्हणजे काय ठाऊक असलेले परमपवित्र अशी दंपती. त्यांना माझे माता पिता म्हणून जन्मास घालावे असा आदेश मी काल व कर्मदेवतांना दिला. नरसिंह वर्म्यांचे पूर्वज श्री लक्ष्मी नरसिंह स्वामींचे अनन्य भक्त. सिंहाचली होत असलेल्या यज्ञयागात विशिष्ट अन्नदान केलेले पवित्र घराणे. मी पीठिकापुरी जन्म घेण्यापूर्वीच एका क्रमपद्धतीने ही घटना घडवून आणली. त्या तीन घराण्यांशी असलेले ऋणानुबंध एका जन्मात फेडले जाऊ शकत नाहीत किंवा एका अवतार काळात समाप्त करण्यासारखे नाही. माझा वरदहस्त त्यांच्यावर वंशोवंशी असेल. माझ्या छत्रछायेत ते निश्चिंत राहतील. भक्तास श्रीपादांचे अभय.
आता माझ्याविषयी बोलायचे असले तर काहीही किंमत नसलेला राजगिरा तू मला देऊ शकला नाहीस. मी भोजन केल्यास लाख ब्राह्मण भोजनाचे पुण्य तुला लाभले असते. तू खराच दुर्दैवी आहेस. धर्म कुठले, अधर्म कुठले याविषयी वाद असेल तर शास्त्रांचा आश्रय घेतला पाहिजे. शास्त्राप्रमाणे आचरण करावे किंवा करू नये याविषयी मीमांसा होत असेल तेव्हा निर्मल अंतःकरण असलेल्या सत्पुरुषांचे म्हणणे शास्त्र ठरते. ते म्हणतील ते वेदवाक्यासमान असून धर्मसंमत असते. त्यांनी अधर्माने निर्णय द्यायचा प्रयत्न जरी केला तर धर्मदेवता त्यांना अधर्म मार्गाने परावृत्त करून धर्मसंमत असलेले निर्णय देण्यास बाध्य करते. हिंसा करणे पाप आहे असे शास्त्र सांगते. पण श्रीकृष्ण परमात्म्याच्या समक्ष झालेले युद्ध धर्मयुद्ध आहे. कौरव पांडवांचे युद्ध धर्मयुद्ध व युद्ध झालेले स्थल धर्मक्षेत्र म्हणून प्रख्यात झाले. यज्ञ करणे पुण्यफलप्रद आहे, परंतु परमात्म्याचे स्वरूप असलेल्या शिवास आवाहन न करता केलेल्या दक्षाच्या यज्ञाचे शेवटी युद्धात रूपांतर झाले. दक्षाचे शिर धडावेगळे झाले, परंतु त्याला अजाचे शिर लावण्यात आले. रोग्यास पित्त प्रकोप झाल्यास वैद्य लिंबू, आवळा इत्यादींनी उपचार करतो. शरीराचा जर एखादा भाग नसल्यास तो भाग शस्त्राने छेदून रोगाचे निदान करतो. मी पण तसाच आहे. माझ्यात देवतांचे अंश आहेत, तसेच राक्षसांचे अंश पण आहेत. मी उन्मत्तासारखा, पिशाच्यासारखा, राक्षसासारखा पण व्यवहार करतो. माझ्या अंतर्गत जीवाविषयी अत्यंत करुणा असल्यामुळे तुमचे स्वभाव, तुमचे शुभाशुभ कर्म यास अनुसरून मी वर्तन करीत असतो. अनन्य शरणागत झालेल्या माझ्या भक्तांचे हात मी सोडित नाही. दूरदेशी असलेल्या माझ्या भक्तास माझ्या क्षेत्री आणतो. ऋषीचे कुळ व नदीचे मूळ विचारू नये. आदिपराशक्ती कन्यका परमेश्वरीच वैश्यकुळात अवतरण झाले नाही का? सिद्ध असलेल्या मुनीत वैश्य मुनी नाहीत का? ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्यच नव्हे तर शूद्र जरी निष्ठेने नियम पालन करणारा असेल तर वेदोक्त उपनयनास अधिकारी आहे. उपनयन संस्काराने तिसरे नेत्र म्हणजे ज्ञान नेत्र उघडले पाहिजे. अंतःकरण शुद्ध होऊन ब्रह्मज्ञानात मन मग्न झाले पाहिजे. तुझे मन शाकज्ञानाविषयी पूर्णपणे मग्न झाले आहे. ब्रह्म हे काय बाजारात विकत मिळणारी वस्तू आहे? या जन्मी ब्राह्मण म्हणून जन्मास आलेला पुढच्या जन्मी चांडाळ जन्म पाहू शकतो. तसेच या जन्मी चांडाळ म्हणून जन्मास आलेला पुढच्या जन्मी ब्राह्मण म्हणून जन्मास येऊ शकतो.
ब्रह्मवस्तू कुल, मत, देश, काल यांच्या अतीत असलेले रहस्य आहे असे तू जाण. देव भावप्रिय असून बाह्यप्रिय नाही. तुझ्या भावास अनुसरून दैव कार्य करीत असते. ब्रह्मज्ञानाचा उपदेश करीत असता मी ब्राह्मण असतो. भक्तांचे योगक्षेम व अनुग्रह करण्यासाठी दरबारात असतो तेव्हा क्षत्रिय असतो. प्रत्येक जीव आपापल्या पापपुण्य कर्माप्रमाणे फळ पावतो. प्रत्येक जीवाचा लेखाजोखा माझ्याजवळ आहे. तोलून मापून पाप पुण्याचे फलवाटप करताना मी वैश्य आहे. भक्तांचे कष्ट आपल्या शरीरावर घेऊन त्यांना सुखशांती प्रदान करण्याचा सेवाधर्म मी धारण केला असता शूद्र असतो. जीव मृत्यू पावल्यावर चिताग्नी देऊन त्याच्या शरीरास भस्मीभूत करून उत्तम गती प्राप्त करून देत असताना मी डोम असतो. आता तू मला सांग, मी कोणत्या कुळाचा आहे? सातवा अध्यायही बराच मोठा आहे, अजून जवळजवळ निम्मा शिल्लक आहे. तर आता मी हा थांबते, म्हणजे सुरुवातीचा भाग आता मी इथं संपवते. पुढच्या ह्याच्यामध्ये राहिलेला भाग पुढच्या भागामध्ये आता वाचते. तर माझं वाचन कसं वाटतंय तुम्हाला? तुम्हाला त्रास होतोय का ऐकताना? तुमच्या काही सूचना असेल तर मला सांगा की कल्याणी तू अशी वाच, तशी वाच, आम्हाला लक्षात येत नाही आहे, तुझा स्पीड बरोबर नाही आहे, कमी जास्त होतो आहे. तर जर मला तुम्ही कमेंट्स करून सांगितलं तर त्याप्रमाणे मला माझ्यात सुधारणा करता येईल. तर धन्यवाद. आपण आता पुढच्या लेखामध्ये भेटूया.